Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
येथे पीक पाहणी व मार्गदर्शन मेळावा संपन्न. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी बाणगाव, तालुका नेर येथे सकाळी आठ वाजता श्री प्रवीण देशमुख यांच्या शेतामध्ये क्रिस्टल क्रॉप प्रोटेक्शन कंपनीतर्फे सोयाबीन, कपाशी पिकावर मार्गदर्शन क्रिस्टल कंपनीचे प्रतिनिधी श्री अतुल पिंगे यांनी केले. सोयाबीन पिकामधील सर्व प्रकारच्या अळ्यांच्या नियंत्रणासाठी क्रिस्टलचे प्रोक्लेम एक्स्ट्रा तसेच कापसीमधील मावा, तुळतुळा, पांढरी माशी यासाठी जिओरा क्रिस्टल या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली. यावेळी गावातील शेतकरी श्री अनिल भाऊ राठोड, श्री साधूभाऊ इंगोले, श्री प्रवीण भाऊ देशमुख, श्री सचिन भाऊ चव्हाण, श्री देवीचंद राठोड, श्री देवराव राठोड, श्री बिभीषण राठोड, श्री सचिन चव्हाण आणि बरेच शेतकरी या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन क्रिस्टल कंपनी प्रतिनिधी राहुल बेले यांनी केले. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.